Chhatrapati Shivaji Maharaj की, धर्मवीर संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ की, गो माता की, सनातन वैदिक हिंदू संस्कृती की जय श्रीराम, जय जय श्रीराम. माझ्या याच्या भाषणाला प्रारंभ करण्यापूर्वी माझी सगळ्यांना विनंती आहे, आपल्याशी हा संवाद साधण्याकरता जवळपास मागील 9 तास प्रवास करून आम्ही तुमच्यापर्यंत आलो आहे. आपल्या सगळ्यांकडनं आम्हाला थोडी शांतता अपेक्षित आहे. बसलेल्या सगळ्यांकडून केवळ एक 5 मिनिटाची मला शांतता अपेक्षित आहे. मला खात्री आहे की आपण ती मला द्याल. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि त्यासोबतच संपूर्ण विश्वाला ज्यांनी खऱ्या अर्थानं एकतेचा, समानतेचा, एक बंधुतेचा एक जो धागा दिला ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले, अण्णाभाऊ साठे, बिरसा मुंडा, एकलव्यजी आणि समाजाला दिशा देणारे सगळेच महामानव यांच्या नतमस्तक होतो. मालेगावला येताना आमच्या पुढे प्रामुख्यानं 4 गोष्टी मुख्यत्वाने होत्या. एक म्हणजे या धर्तीला शक्तिपीठाचा वारसा आहे, तो अर्थात जगज्जननी सप्तशृंगी माता, चंदनपूरचा आपल्या सगळ्यांचं लाडकं दैवत अर्थात भगवान श्री खंडोबा, दाभोडीचे आमचे श्रद्धास्थान अर्थात भगवान श्री रकडोबा आणि गाळण्यातलं आमचं गोरक्षनाथांचं मुख्य मंदिर. खऱ्या अर्थानं आदरणीय दादासाहेब भुसे यांचं ज्यावेळी नाव महाराष्ट्रात येतं त्यावेळी एक चेहरा आम्हाला आठवतो, तो चेहरा होता तो म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. मालेगाव सारख्या शहरापासून मुंबईसारख्या शहरामध्ये येऊन आपल्या स्वकर्तृत्वानं त्यांनी ठसा उमटवला. मला वाटतं की ही काही सर्वसामान्य बाब नाही आहे. आणि विशेषत्वानं त्यांच्या नेतृत्वात आपल्या या सगळ्या परिसरामध्ये भगवान श्री महादेवांची अनेकदा आराधना झाली. एक नाव आपल्या सगळ्यांच्या परिचयातलं आहे, विशेषत्वानं आमच्या माता माऊल्या या ठिकाणी आहेत. तो उच्चार असा आहे की श्री शिवाय, आवाज आवाज, श्री शिवाय, मागून आवाज येत नाहीये मला, श्री शिवाय, बस. भगवान शंकरांविषयी अत्यंत निकटचं प्रेम असणारा हा आपला शिवसेना पक्ष आणि या पक्षाचा आपला अधिकृत उमेदवार. माझ्या अनुषंगानं साहेबांनी मांडलेले हिंदुत्व हे 18 पगड समाजाला, ज्ञातीला, आमच्याकडे हिंदू मुस्लिम एकता काय असते याचं मूर्तिमंत महाराष्ट्रात उदाहरण कुठलं असेल तर ते आमची मालेगावची भूमी आहे.
आतापर्यंत अनेक पक्षांनी प्रार्थना केली, अनेक पक्षांनी नानाविध आरोप केले, पण मला वाटतंय की वारकरी संप्रदायाची भूमिका मांडताना समाजापुढे ज्यावेळी दादा भुसे साहेब गेले त्यावेळी आमच्या प्रत्येक वारकऱ्यांच्या दिंडीला 20-20 हजार रुपये मानधन देण्याचं काम या महाराष्ट्रात पहिल्यांदा कोणी केलं असेल तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून त्याचा पाठपुरावा करणारा एकमेव आमदार होते, त्यांचं नाव आहे आदरणीय दादा भुसे साहेब. जवळपास 1500 दिंड्यांना प्रत्येकी 20-20 हजार रुपये देण्याचं काम आदरणीय भुसे साहेबांनी केलं. आतापर्यंत पंढरपूरच्या वारीला मागच्या काळामध्ये भूतपूर्व मुख्यमंत्री त्यांचं नाव उद्धवजी, त्यांच्याकडे आम्ही गेलो होतो की बाबांनो कोविडचा प्रसंग आहे, कोविडचा काळ आहे, आमच्या केवळ 5 वारकऱ्यांना आपण परवानगी दिली पाहिजे. मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी त्या अनुषंगानं प्रयत्न केला पाहिजे. महिला सन्मान असेल, साधू संत असतील, आपल्या सगळ्या संस्कृती असतील, तर सर्वाधिक जतन कुठे झालं असेल तर मला वाटतं असं की ते जतन करण्याचं काम आदरणीय भुसे साहेबांनी केलं आहे. आपल्या संस्कृती परंपरेचं काम कोणी केलं असेल तर ते भुसे साहेबांनी केलं आहे. महिलांना खऱ्या अर्थानं सन्मान कोणी दिला असेल, मग ते लाडकी बहीण असेल, मुलींचं शिक्षण असेल, आज आमच्या सगळ्या भगिनींचं शिक्षण मोफत झालंय. आता मागे कोणी महत्त्वाची भूमिका कोणी बजावली असेल तर मला वाटतं की ती आदरणीय मुख्यमंत्री मोदींनी बजावली आहे. मला कोणाची टीका करायची नाही आहे, पण विकासाचं काम महाराष्ट्रात कशा प्रकारे चांगल्या पद्धतीने करू शकू याचं मूर्तिमंत उदाहरण काय असेल तर मला वाटतं की त्याचं नाव आहे आपल्या मालेगावचं भूषण आदरणीय दादाजी भुसे साहेब. एका वाक्यात सांगायचं झालं तर आम्ही आज जे जे काही साहेबांकडे मागितलं, जे जे काही मुख्यमंत्री मोदींकडे मागितलं ते ते सगळं देण्याचं काम मुख्यमंत्री मोदींनी आणि आदरणीय भुसे साहेबांनी केलं. आज आमच्या महिला या ठिकाणी बसल्यात. आज आम्हाला कुठेही जायचं म्हटलं तर आम्हाला घरी पैसे मागावे लागत नाही. का बरं? तर या महाराष्ट्राच्या लाडक्या भावानं, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आज आम्हाला ST मध्ये अर्धी तिकीट दिली आहे. दिली आहे की नाही? महिला वर्ग, आज कुठेही जायचं आहे, आज आम्हाला कुणापुढे हात पसरावे लागत नाही, कारण की या लाडक्या बहिणींचा भाऊ त्या बहिणींच्या मागे खंबीरपणे उभा आहे. माझ्याकडे बोलण्यासारखं पुष्कळ आहे. मला वाटतं की आदरणीय मुख्यमंत्री मोदी यांची येण्याची वेळ जवळ आली आहे. एकच सांगेन, वारकरी काय किंवा अन्य अन्य सगळे पंथ, सगळे संप्रदाय, सगळ्या ज्ञाती बांधव, या सगळ्यांचा विकासाकरता काम करणारं एक आणि एक नाव ते अर्थात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. आणि त्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सर्वाधिक विश्वासू कोण असतील तर ते म्हणजे आदरणीय दादाजी भुसे साहेब. त्र्यंबकेश्वर सारखं संस्थान आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. मला वाटतं की दादा भुसे साहेब हे पहिले मंत्री आहेत की त्यांनी त्या मंदिराकरता कोट्यावधी रुपयांचा निधी दिला. का बरं? तर आज आमची संस्कृती टिकली पाहिजे, जपली पाहिजे. मगाशी मी त्यांचा आराखडा पाहत होतो, त्या आराखड्यामध्ये मला वाटतं की छत्रपती शिवरायांचा पुतळा असेल, भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विग्रह असेल, त्या सगळ्याच्या अनुषंगानं जे जे काही लोकांनी मागितलं ते ते काम करण्याचं मला वाटतं की एक महत्त्वाची भूमिका आदरणीय दादा भुसे साहेबांनी या ठिकाणी निभावली आहे. मला खात्री आहे की आगामी 20 तारखेला आपण सगळेजण भगवान श्री रामप्रभूंच्या हातातल्या धनुष्यबाणाशी भगवान विष्णूंच्या कमळाने घड्याळातली 10-10ची योग्य वेळ पाहून निश्चित दादासाहेबांच्या चिन्ह अर्थात आपल्या सगळ्यांचं धनुष्यबाण याच्यावरती बटन दाबत अत्यंत पराक्रमी अगदी लक्षावधी मतांच्या याने आपण त्यांना पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या विधानभवनात पाठवूयात आणि मालेगावचा पुन्हा एकदा एक महापराक्रम असं मला वाटतं की विक्रम आपण मोडूयात. पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांची ही उत्साह ऊर्जा मला खात्री देतो की महाराष्ट्रातला एक विधायक कसा असला पाहिजे, त्याचं मूर्तिमंत नाव काय असेल तर ते दादा भुसे. आपण सगळे एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांना आशीर्वाद देऊयात. या ठिकाणी मी या इतकंच बोलतो आणि माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.